नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण पोस्ट ऑफिसची एक नवीन योजना आलेली आहे. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या नवीन नवीन योजना येत राहतात, त्यातली एक नवीन एक धमाकेदार योजना आलेली आहे, ती म्हणजे पोस्ट ऑफिस PPF खाते. PPF खाते म्हणजे काय आणि ते कसं खोलायचं याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. 12,000 रुपये जमा करून तुम्हाला मिळणार आहे 40 लाख रुपये. मित्रांनो, 15 वर्षानंतर हे 40 लाख रुपये भेटणार आहेत. त्याच्यामध्ये लोन सुविधाही तुम्हाला उपलब्ध आहे. तसेच याच्यामध्ये खाते कोण खोलू शकते याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलला जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आता आपण चालू करू. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर पोस्ट ऑफिस बचत योजनेची जर माहिती घ्यायची असेल तर सर्वात प्रथम मित्रांनो indiapost.gov.in या वेबसाईटवरती सर्च मारायचं. ही वेबसाईट सर्च मारल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं पोस्ट ऑफिस बचत योजनेची माहिती येईल. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, PPF अकाउंटविषयी माहिती घ्यायचं आहे. म्हणजे PPF account म्हणजे भविष्य निर्वाह निधी खाते. 15 वर्ष सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खाते म्हणजेच PPF account आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये देय म्हणजे व्याजदर आणि कालावधी काय दिला आहे, तर व्याजदर आणि कालावधी याच्यामध्ये दिलेला आहे 1/1/2024, म्हणजे ह्याच वर्षी नवीन वर्षापासून याचा जो व्याजदर आहे ते 7.1 प्रतिवर्ष वार्षिक चक्रवाढ याच्यामध्ये बदल होऊ शकतो मित्रांनो. प्रत्येक वर्षी ह्याच्यामध्ये चक्रवाढ दिलेला आहे म्हणजे बदल होऊ शकतो. तर खाते उघडण्यासाठी किमान रक्कम आणि जास्तीत जास्त शिल्लक किती ठेवायचे याच्यामध्ये, तर खाते उघडण्यासाठी कमीत कमी मित्रांनो 500 रुपये किंवा कमाल म्हणजे 1.5 लाख हे ठेव रक्कम ठेवू शकता तुम्ही. आर्थिक वर्षात ठेवी एक रकमी किंवा एका हप्त्यामध्ये केल्या जाऊ शकतात मित्रांनो. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये ठळक वैशिष्ट्य आहे, तर काय ह्याच्यामध्ये दिलं आहे, ह्याच्यामध्ये कोण उघडू शकतं खाते, तर महत्त्वाचं आहे निवासी भारतीयद्वारे एकच प्रौढ असावा, म्हणजे भारताचा रहिवासी असावा मित्रांनो. त्यानंतर आहे अल्पवयीन अस्वस्थ मनाच्या व्यक्तीच्या वतीने पालक याच्यामध्ये अकाउंट खोलू शकतो मित्रांनो. अपंग असो किंवा हे असो, याचं पालकाच्या वतीने याचं अकाउंट इथं खोललं जातं. त्यानंतर टीप काय दिली आहे, देशभरात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत फक्त एकच खाते उघडता येते मित्रांनो. हा महत्त्वाची टीप आहे मित्रांनो. देशभरात कुठेही पोस्ट ऑफिस असेल किंवा कोणत्याही बँकेत असेल तर एकच खातं तुम्हाला खोलता येणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये ठेव काय दिलेलं आहे, किमान ठेव रुपये एका आर्थिक वर्षात 500 आणि कमाल ठेव आर्थिक वर्षात 1.5 लाख रुपये दिलेले आहे मित्रांनो. मगाशी पण सांगितले, कमाल मर्यादा 1.5 लाख हे त्याच्या किंवा तिच्या स्वतःच्या खात्यात आणि अल्पवयीन व्यक्तीच्या वतीने उघडलेल्या खात्यात केलेल्या ठेवीचा समावेश असेल मित्रांनो. त्यानंतर आहे आर्थिक वर्षात किती हप्त्यामध्ये रुपयाच्या पट्टीत रक्कम जमा केली जाऊ शकते, 50 आणि कमाल 1.5 लाख ही आहे मित्रांनो. आणि त्यानंतर खाते रोखीने चेकद्वारे उघडले जाऊ शकते आणि धनादेशच्या बाबतीत सरकारमध्ये धनादेश वसुलीची तारीख, खाते ते खाते उघडण्याची तारीख, खात्यात त्यानंतरची ठेव असेल असं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत ठेवी वजावटीसाठी पात्र ठरतात.
त्यानंतर मित्रांनो खालचा मुद्दा महत्त्वाचा, खाते बंद करणे. जर कोणत्याही आर्थिक वर्षात 500 किमान जमा न केल्यास PPF खाते बंद केले जाईल मित्रांनो. तुम्ही जर 500 रुपये जमा नाही केला तर हे खाते आपोआप बंद केले जाईल मित्रांनो. बंद झालेल्या खात्यावर कर्ज काढण्याची सुविधा उपलब्ध नाही आहे. त्याच्यामध्ये लोनही भेटू शकते मित्रांनो. कर्ज भेटणार मी मगाशी माझा जो थंबनेल आहे त्याच्यावरती पण दिलेला आहे. याच्यामध्ये लोन सुविधाही उपलब्ध आहे. बंद केलेले खाते ठेवीदाराकडून खात्याच्या मुदतीपूर्वी किमान वर्गणी म्हणजे 500 रुपये जमा करून पुनर्जीवित केले जाऊ शकते. प्रत्येक डिफॉल्ट वर्षासाठी 50 डिफॉल्ट फी आहे मित्रांनो. याच्यामध्ये 50 डिफॉल्ट फी पण दिलेली आहे. एका वर्षातील एकूण ठेव मागील आर्थिक वर्षाचे डिफॉल्ट वर्षाच्या संदर्भात केलेल्या ठेवीस असेल मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये व्याजदर काय दिलेला आहे, व्याजदर आता पाहू आता. त्रैमासिक आधारावर वित्त मंत्रालयाने अधिसूचित केल्याप्रमाणे व्याज लागू होईल मित्रांनो. कॅलेंडर महिन्यासाठी खात्यातील सर्वात कमी शिल्लक रकमे 5व्या दिवसाच्या समाप्ती आणि महिन्याच्या अखेरीस व्याजाची गणना केली जाणार आहे मित्रांनो. प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी व्याज खात्यात जमा केले जाईल. प्रत्येक FYच्या शेवटी जेथे खाते FYच्या शेवटी असेल त्या खात्यात व्याज जमा केले जाईल. म्हणजे बँकेतून POमध्ये खाते हस्तांतरित केल्यास किंवा त्या उलट असेल तर त्यामध्ये ते केले जाईल मित्रांनो. मिळवलेले व्याज आयकर कायद्यानुसार करमुक्त आहे मित्रांनो. तर कर्ज कसं आहे, याच्यामध्ये कर्ज तुम्हाला भेटणार, मी तर सांगितलं होतं. कर्जाचं काय आहे, तर ज्या आर्थिक वर्षात पारंपरिक वर्गणी केली होती त्या आर्थिक वर्षाच्या समाप्तीनंतर एक वर्ष संपल्यानंतर कर्ज घेतले जाऊ शकते मित्रांनो. तुमचं जे खातं खोलल्यानंतर एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये कर्ज भेटून जाणार आहे. त्यानंतर ज्या वर्षात पारंपरिक वर्गणी केली गेली होती त्या वर्षाच्या समाप्तीपासून 5 वर्षाची मुदत संपण्यापूर्वीचं कर्ज घेतले जाऊ शकते मित्रांनो. मित्रांनो कर्ज ज्या वर्षात लागू केले आहे त्या वर्षाच्या लगेच आधीच्या दुसऱ्या वर्षाच्या शेवटी त्याच्या क्रेडिटसाठी 25% पर्यंत कर्ज घेतले जाऊ शकते. म्हणजेच 2012-13 मध्ये कर्ज घेतल्यास 31/3/2011 रोजी शिल्लक क्रेडिटचा 25% भाग तुम्हाला कर्जामध्ये भेटणार आहे. त्यानंतर आर्थिक वर्षात फक्त एकच कर्ज घेतले जाऊ शकते मित्रांनो. त्यानंतर पहिल्या कर्जाची परतफेड होईपर्यंत दुसरे कर्ज दिले जाणार नाही आहे. जोपर्यंत तुम्ही पहिले कर्ज फेडणार नाही तोपर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये दुसरं कर्ज भेटणार नाही. त्यानंतर घेतलेल्या कर्जाची 36 महिन्याच्या आत कर्जाची परतफेड केल्यास वार्षिक 1% दराने कर्जाचा व्याजदर लागू होईल मित्रांनो. कर्ज घेतलेल्या कर्जाचे 36 महिन्यानंतर कर्जाची जी परतफेड केल्यास दरवर्षी 6% व्याजदर कर्ज वाटपाच्या तारखेपासून लागू होईल मित्रांनो. याच्यामध्ये मित्रांनो त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे पैसे कसे काढायचे आणि पैसे कधी काढायचे. तर पहिलं आहे खाते उघडण्याचे वर्ष वगळून 5 वर्षांनी आर्थिक कालावधी ग्राहक एक पैसे काढू शकतो. जर 2010 2011मध्ये खाते उघडले असेल तर 2016 2017 दरम्यान किंवा नंतर पैसे काढले जाऊ शकतात मित्रांनो. 5 वर्षानंतर पैसे तुम्ही काढू शकता. पैसे काढण्याची रक्कम चौथ्या मागील वर्षाच्या शेवटी किंवा अखेरीस क्रेडिटवर शिल्लक असलेल्या 50% पर्यंत घेतली जाऊ शकते. मागील वर्ष जे कमी असेल म्हणजे 2016 2017 मध्ये 31/3/2013 किंवा 31/3/2016 पर्यंत 50% पर्यंत जे कमी असेल ते पैसे काढले जाऊ शकतात मित्रांनो याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये मॅच्युरिटी काय दिलेलं आहे मित्रांनो? पहिला आहे खाते उघडण्याचा FY वळून 15 वर्ष, FY वर्षांनी खाते मॅच्युरिटी असेल मित्रांनो. याच्यामध्ये 15 वर्षानंतर तुम्हाला खात्याचे जे आहे ते मॅच्युरिटी भेटून जाईल मित्रांनो. मुदतीपूर्वी ठेवीदाराकडे खालील पर्याय आहेत मित्रांनो. संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये पासबुकसह खाते बंद करण्याचा फॉर्म सबमिट करून मॅच्युरिटी पेमेंट घेऊ शकता मित्रांनो. ठेवीशिवाय त्याच्या किंवा तिच्या खात्यात मॅच्युरिटी व्हॅल्यू ठेवू शकता. PPF व्याजदर लागू होईल आणि पेमेंट केव्हाही घेता येईल किंवा प्रत्येक आर्थिक वर्षात एक पैसा काढता येईल मित्रांनो. त्यानंतर आहे संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये विहित ॲक्सिडेन्स फॉर्म सबमिट करून त्याचे तिचे खाते पुढील 5 वर्षाच्या ब्लॉकसाठी अशाच प्रकारे मॅच्युरिटीचा 1 वर्षाचा आत वाढवू शकतो मित्रांनो. त्यानंतर बंद केलेले खाते वाढवले जाऊ शकत नाही मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा आहे, ठेवीसह विस्तारित खात्यात 5 वर्षाच्या ब्लॉकमध्ये मॅच्युरिटीच्या वेळेस कमाल मर्यादेत 60% शिल्लक क्रेडिटच्या अधीन प्रत्येक आर्थिक वर्षात एक पैसे काढले जाऊ शकते मित्रांनो. जर मित्रांनो अकालीन बंद करणे, याच्यामध्ये जर अकालीन बंद करणे असेल तर खाते ज्या वर्षात उघडले होते त्या वर्षाच्या अखेरीपासून 5 वर्षानंतर पुढील अटीच्या अधीन राहून मुदतपूर्व बंद करण्याची परवानगी दिली जाईल मित्रांनो. खातेदार, जोडीदार किंवा आश्रित मुलाचे जीवन घेणा आजार झाल्यास मित्रांनो तुम्ही बंद करू शकता. त्यानंतर खातेदार किंवा अवलंबून असलेल्या मुलांचं उच्च शिक्षणाच्या बाबतीत असेल तर तेव्हाही बंद करू शकता. खातेदाराच्या निवासी स्थितीत बदल झाल्यास म्हणजे NRI झाल्यास तेव्हाही मित्रांनो तुम्ही बंद करू शकता. मुदतपूर्व बंद होण्याच्या वेळेस खाते उघडण्याच्या तारखेपासून विस्ताराच्या तारखेपासून 1% व्याज वजा केले जाईल मित्रांनो याच्यामध्ये. त्यानंतर संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये पासबुकसह विविध फॉर्म सबमिट करून वरील अटीवर खाते बंद केले जाऊ शकते. खातेदाराचा जर मृत्यू झाला तर ह्याच्यामध्ये काय आहे, खातेदाराचा मृत्यू झाल्यास खाते बंद केले जाईल आणि नामनिर्देशित व्यक्ती किंवा कायदेशीर वारसांना खात्यात ठेवी ठेवण्याची परवानगी दिली जाणार नाही मित्रांनो. मृत्यूमुळे बंद होताना PPFचा व्याजदर मागील महिन्यात शेवटपर्यंत दिला जाईल, ज्यामध्ये खाते बंद आहे असे दाखवले जाते. टीप याच्यामध्ये काय आहे, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी नियम 2019 आहे मित्रांनो हा. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पोस्ट ऑफिस बचत योजनेचं PPF account खोलू शकता. तुमच्या आजूबाजूला कुठेही पोस्ट ऑफिस असेल तिथे जाऊन हे अकाउंट खोलू शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये PPF अकाउंटविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि जर चॅनलला पहिल्यांदा जाणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.